हा, काय पान सुपारी खाते?
अरे पण वयात बघत काय?
हा, ह्याच्यात दिसणार.
हा?
हा, पान सुपारी काय होय.
दाखव दाखव.
हा, हॅलो करा, हॅलो करा.
हॅलो हॅलो.
ते पुऱ्या हे बघा. आणि चिकन मटन कुठे ठेवलं? साठी लागतं म्हणून आम्हाला आणायला लागतं आणि आम्हाला आमची पण मग मज्जा होते. ही सोनूची मम्मी
हम्म.
काय बनवलं आहे? वडे.
वडे वडे.
हौसा आहे ना, त्यामध्ये काय काय आहे?
हम्म. ह्याच्यात सुपारी पाना, पाच अ, तुळशीची पाना, करंद्याची पाना, परत ही होरकनची पाना.
पुरी वडा ना, मग मध्ये ते होल नाही पाडत? हा हो, बघू शकता.
नाही.
नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज गौरी पूजन, तर तारीख अकरा तारीख. तर आज आमच्या इथे गौरीसाठी आम्हाला गौरीसाठी खास करून म्हणजे चिकन आणि मटण याचं नैवे नैवेद्य दाखवला जातो आमच्या इथे. तर तेच बनवते माझी बहीण राणी. राणी बनवते चिकन इथे, हे बघू शकता. किती वाजता, नऊ साडेनऊला मी गेलो होतो आणायला चिकन आमरसकरांच्या इथे. तर चिकन आणलं आणि आता चिकन रेडी होते, ही बनवते बघा.
गौरीसाठी चिकन ना मटन ना.
तर आणि इकडे मम्मी वडे बनवते, पुऱ्या. मम्मी बनवते पुऱ्या, हे बघा. आणि चिकन मटन कुठे ठेवू? इथं मटन बघ, <laughs> मटन आणलेलं आहे. हे मटन आहे आणि हे अर्धा किलो तरी असेल, मग चारशे रुपये अर्धा किलो मटन, चारशे रुपये. आणि चिकन दोन किलो ते तीनशे दहा रुपये. म्हणजे मटन बघा किती महाग आहे आणि चिकन स्वस्त आहे. गौरीसाठी लागतं म्हणून आम्हाला आणायला लागतं आणि आम्हाला आमची पण मग मज्जा होते, <laughs> खायला भेटतं. हां, तर बहीण बनवते, पहिले चिकन बनवून घेतलं, मम्मी तिकडे वडे बनवते पुऱ्या. मग मटण वड्यांचा नैवेद्य लागतो आमच्या गौरीसाठी. चला दाखवतो गौर आमची. हे आमचं घर आहे. गणपती, गौर आणि मध्ये शंकर. हे इकडे हौसा भरायला येतात, त्यांनी ठेवलेलं आहे. गौरीसाठी हौसा भरतात ना ते. इकडे मंदिर आहे आमचं. ही सोनूची मम्मी <laughs> काय बनवलं आहे?
हम्म.
वडे.
वडे वडे वडे.
वडे बनवले आहेत. हौसा भरताय ना?
हम्म.
आता तयारी वगैरे करून ठेवतायत आणि नंतर सर्व गव-, जा गौरीच्या ठिकाणी जाताना ज्या ज्यां आता इथे जमणार सर्व.
हा हा इथे येते सगळे, आपल्याकडे येतील. आपल्याकडं सगळे औषध झाले ना का मग आपल्या आपल्या गौरी हवसतील.
हा
आधी आपले आम- आपले इथले पहिले हवसतात.
हा
हम्म.
सर्व आता इथे येतील महिला मंडळ आणि इथे गौरी हव गौरी हवसतील इथे.
पहिला पूजेचा मान आमच्या गणपतीशी म्हणवा.
हा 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 सूप आहे ते हौसा आहे ना, त्यामध्ये काय काय आहे?
हम्म. ह्याच्यात सुपारी पाना, पाच अ, तुळशीची पाना, करंद्याची पाना, परत ही होरकनची पाना, बिडा, खोबरा, अ, भाज्या असतात, वा पडावला, कारेता, भेंडा, क करंदा आणि वड्या सुपाऱ्या पाच.
हा आणि वडे
हम्म. म्हणजे वड.
एवढं असतं हौशामध्ये.
हां हां.
हे सर्व आता हे तिन्ही हे, हे आहेत ते आपलेच आहेत.
हां, ह्या आपल्याच आहेत.
अच्छा
ह्या गौरीचा, ह्या गौरीचा, ह्या माझा, ह्या बायचा, ह्या तुझ्या मम्मीचा.
हां अच्छा.
हम्म. असं.
हा खाला आहे आणि इथे अंगणात आमच्या खाल्यामध्ये तुळस आहे समोर. तिथे इथे चार खुर्च्या लावलेल्या आहेत. इथे बाईसाठी ते स्टँड आहे कपड्यांचं बाईच्या छोट्या नानूचं. आणि खाला बघू शकता तुम्ही, गावामध्ये कसं एकदम सुंदर आहे. इथे कपडे सुकण्यासाठी दोरी बांधलेली आहे, रस्सी, त्याच्यावर कपडे सुकसे घालतात. आणि तिकडे समाज मंदिर आहे समोर. हे आमचे काका विष्णुदेव आणि इथे सोनू, इथे सोनू नाही राहतात. तर इथे सोनूंची रूम, इथे जाऊया आतमध्ये. सोनूची आई या. ही बाय आहे, झोपले आहे. मनू नानू कुठे आहे?
नानू तिकडे आहे.
हा काय पान सुपारी खाते?
अरे पण वयात बघत का काय?
हा हिच्यात दिसणार.
हा?
हा पान सुपारी काय होय.
दाखव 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 नको.
हा काय तो काय होतंय पान सुपारी खाताना?
मग म्हणते ही कोण रे खाते पान सुपारी
तो काय झालं?
असे म्हणते.
हा
पण माझं नको घे.
मनू मनू झोपले.
नाही बरोबर हं.
हं, पालना बघा कसा मस्त आहे.
हं, मुंबई घेतलेला का?
मुंबईला घेतलेला.
हं.
कोणी? पप्पानी त्याच्या?
नाही, इकडनं तिकडनं कशा पहिला ना रे, पहिला इकडला, आता नाही.
मग? हा मामा. हा हा. अच्छा, सोनूच्या पप्पानी.
हं.
अच्छा.
आता त्यानेच घ्यायचा. आता ह्या पाण्यात निघला नाही ना मग तर तसाच होता आणला नाही.
हा. अच्छा.
हं.
झोपले.
हं, झोपलाय. वयास आता फोन लावलेला का तू लावतोस?
फोन लावायचा असतो.
हा.
हा. सोनूचा पप्पा कुठे गेला?
लहान जास.
आत्ता डबल.
हा, पान मग पान खायचा काय?
हा हा हा, पान संपले.
हा.
फोन आला.
कोणाचा का कोणता?
सिद्धेश.
सिद्धेश म्हणजे बारक्याचा पोरगा. हं.
कोणाचा फोन आहे?
नको कोणाचा? हा.
हॅलो करा, हॅलो करा.
Hello hello. कोणता?
व्हिडिओ व्हिडिओ कॉल आहे, व्हिडिओ कॉल आहे, व्हिडिओ कॉल आहे.
हा.
हा, दिसत नाही चेहरा.
नवा आता एक एकदा दिसला बा पांढरा.
हा, आता दिसेल बघा, दिसेल बघा चेहरा. त्यानं हे केलेलं आहे, त्यांचा चेहरा नाही दिसत आहे समोरच्याचा.
हा हा.
कट केला.
हा
चालू आहे.
हॅलो हॅलो. नाही तर समजून घ्या ती म्हातारी आहे.
<laughs> सोनू झालं काय?
आता आहे, तुला सांगितलं येईन म्हणून.
सोनूचा सोनू बनवते वडे. हा, वडेच आहेत ना, वडे बनवते सोनू. आणि झाले तर ते बघा, एक टोपली तरी झाले. आणि चिकन कुठे आहे?
आता दाखवतो.
चिकन बनवला?
बनवला. हा.
लवकर बनवलास. चिकन बनवलं हो, बघू शकता. या खायला मस्त मस्त
आता दादा दाखवतो तो फुगेल बघ.
वडे. वडा आहे की पुरी? वडा ना.
वडा.
मग मध्ये ते होल नाही पाडत? हा, होल पाडतात ना पण.
नाही. पाडतात.
हा. मस्त मस्त फुगलाय बघा. हो हो. हा, सोनू वडे बनवते, भरपूर बनवणार आहे. बघा इथं पीठ मळून ठेवला नाही आणि हे इकडे बनवते. कोण हेल्प कराय नाही, तू एकटीच किचनमध्ये.
मी एकटाच.
हे किचन आहे असं. हे इकडं काय डिश लावायचं आहे, भांड्यांचं स्टँड आहे वरती. हा सोनू.
हं?
आणि वरती
हे शो शोपीसची भांडी.
शोपीसची भांडी आहे तिथे. वरती फुलाचा गुच्छ आहे. आणि हा मस्त. हे शोपीसचं आहे की वापरता?
कधी कधी वापरतो काय कार्यक्रम असला तर.
अच्छा, किचन असं आहे इथे, बघू शकता तुम्ही. फ्रीज आहे. फ्रीज कोणता आहे? गोदरेजचा आहे. मस्त आहे, घेऊ शकता तुम्ही. कितीला सोनू घेतला? <laughs> ॲडव्हर्टाईज करतो.
पंचवीस.
अशी रूम आहे सोनूंची. सोनू बनवते तिथे आता. ए नानू, नानू मोबाईलवर आहे, ये ये ना, मी येऊ नको, लपते तिथे, बघू शकता तुम्ही. <laughs>
नको म्हणते ते.
घाबरते अजूनपर्यंत.
हा हा.
तेव्हा बघतोय इकडे.
तू पाठीमागे येऊन बसलं तर बघितलं का तू आता?
कधी काय माहित, नंतर असा हा असं केला ना मागे मागे, तेव्हा बघितला नाही.
मगाच ना मग? हा.
<laughs>
मी मी नाही तुला बघितलेला नाही.
मी असं बघत होतो, तुम्ही बोलताय ना त्याच्याशी काहीतरी भांड्याचं काहीतरी बोलत होता, मग ते ऐकताय पण, आणि नंतर अचानक मागे बघितला आणि त्यानं घाबरला आता.
हा हा. आता उठून म्हणलं इकडे मन मग बघितला आता तू. आता दिने याची जात आता
कोणाकड
याच्या भावाची जा बाय.
काय जात?
मग
संजय दाजीकड.
हा जात नाही.
हा, पहिला त्याच्याकडनं जायचा. हा, माझ्याकडे तर येतच नाही, लगेच पलत बघून.
हा, त्यानं उचलून घेतला आणि केलता केलता गेला.
मी घेतोय तर येतच नाही.
मग नाही तर आता बघून बघून जाय.
हम्म.
हम्म. पण मग राजा होता.
हा सोबत.
तुम्ही आता काय
हा,
आता कधी जाणार?
आता तेरा तेरा किंवा चौदा.
किती जाणार?
मी काय बाईकने जाणार ना, हे लोक पंधरा तारखेला.
हं. ते कोण कोण जाते?
पंधरा तारखेला पप्पी आणि राणी.
आई नाही.
नाही. मगाशी सोनूची मम्मी बोलल्याप्रमाणे वाडीतल्या सर्व महिला मंडळ एकत्र आले आहेत. आता एक एक जण येऊन गौरी पूजन सुरू करतील. पहिला मोठ्यांपासून सुरुवात होईल. ही आहे ना ती आमच्या आमची ताईची आई आहे. आणि ह्या बाकी बसल्यात अमोलची आई, वहिनी, अजून काकी, सानिया बाजूला बसल्या आहे, ही सानियाची मम्मी, विष्णू काका. या खाटेवर बसल्या त्या आहेत वहिनी आणि हे आमची ताईची आई आणि ती बाजूला आहे त्या आमच्या ताई.
आता सर्वजण एक एक येऊन गौरी हवसतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.